नाही ग नाही ग नाही ग नाही ग नाही ग, बस बस शांत बस, शांत शांत बस. त्यो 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 कॅमेरेवाला आपला मामा आहे. भाग्य गज भाग्य माय शेवंताबाई वाड रखमाबाई वाड ताराबाई वाडगे माय लाल एक एका नांदिरी अंदर गंगाबाई वाडगे माय हौसाबाई वाडगे माय पिंटीची आई वाडगे माय तुला लेख अरे पप्या तुला ए नतवाले तुला बुरगुंडा बघितलं
बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग,
ए बाई तुला बुरगुंडा बघितलं ग, बाई तुला बुरगुंडा बघितलं ग,
ए बाई तुला बुरगुंडा होईल ग, ए मावशी तुला बुरगुंडा होईल ग,
बुरगुंडा बघितलं ग, तुला तुला बुरगुंडा बुरगुंडा बघितलं ग, ये पप्या तुला
ए नतवाले तुला,
ये मोबाईल वाले हिरो तुला
ए टोपीवाल्या तुला
बुरगुंडा बघितलं
बाई तुला बुरगुंडा होईल ग, ए बाई तुला बुरगुंडा होईल ग, ए अक्का तुला बुरगुंडा होईल ग.
वाडगे माय संगीची आई वाडगे माय रवलीची आई वाडगे माय बीबीची आई वाडगे माय दुर्पीची आई वाडगे माय तुला लेख होईन. अनादिसिद्ध नवलाई झाले स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावया आले. प्रेमाचे कुंकू भाळी लाविले सदभक्ती भावे बोराटे हाती धरिले. ऐका मावशी, सौभाग्याचं प्रतीक सांगितलं कुंकू, पण ते आता कुंकू राहिलं का हो? कुंकू राहिलं का मावशी? कुंकू पाहायला पाहायचं म्हणलं तर खेडेगावातच जावं लागतंय आता. शहरामध्ये गेल्यानंतर आता चष्मा लावून बघावं लागतं आता बोर्डाची गाडी आहे का बिगर बोर्डाची गाडी आहे ते. अहो सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू. कुंकू आता राहिलं नाही. कुंकूवाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या, आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. का टिकली गेला आरशाला, का टिकली गेला भिताडाला, का टिकली गेला लाव कुठं कुठं बाथरूमच्या पैपाला. सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू. आणि कुंकवाचं महत्व जर ऐकावं वाटत जर असेल तर आमच्या सीतामय्याकडून ऐकावं. ज्या वेळेस अरण्यामध्ये सीतामय्या क-, कपाळावर कुंकू लावायच्या, भांगामध्ये सेंदूर लावायच्या, त्या ठिकाणी हनुमंतराय उपस्थित झाले. हनुमंतराय उपस्थित झाले आणि हनुमंतरायांनी सीतामय्याला प्रश्न विचारला. काय प्रश्न विचारला? का ओ सीतामय्या, तुम्ही जे कुंकू लावता, हे सेंदूर लावता, या कुंकवाचं महत्व काय, या सेंदुराचं महत्व काय? त्यावेळेस सीतामय्याने खूप गोड उत्तर दिलं. ऐक हनुमंता, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, तेवढंच त्याच्या मालकाचं आयुष्य मोठं. हे सौभाग्याचं प्रतीक आहे. म्हणून आमचे एकनाथ महाराज सांगतात, अनादिसिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावयाले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सदभक्ती भावे बोराटी हाती धरले. बुरगुंडा बाई तुला
बुरगुंडा बाई तुला, बुरगुंडा बाई तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल दादा मला बी होईल, तुला बी
होईल मला बी होईल, तुला बी होईल,
तुला बी मला बी, तुला बी मला बी, तुला बी होईल दादा मला बी होईल,
तुला बी मला बी, तुला बी मला बी, तुला बी होईल मला बी होईल.
वाडगे वाडगे माय वाडके दादा वाडके.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
बघ की इकडे दादा इकडं ठोकळ्याचे ठोकळं बसले की बघ. वाडायच्या नावानं बोंबा. एके अर्धी कर भाकर घेऊन ये, गटगट पिठलं घेऊन ये, तुला सुया देते, पिना देते, डिस्कोचा मनी देते, मुराड सिंग देते. मावशी तुझ्या म्हाताऱ्याला खेळा खुळखुळा देते. कच्छाई बयवाड, मच्छाई बयवाड, वराई बयवाड, वामनाई बयवाड, गोधाई बयवाड, कलंकाई बयवाड गे.
वाडगे माय
चार युगाची काखे पोतडी, दशावतार खेळे परवडी, सोहम शब्द बोले चोखडी, माझा शकून ऐके आवडी. बुरगुंडा बाई तुला, बुरगुंडा बाई,
बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई,
बुरगुंडा बाई तुला.
ए बुरगुंडा ए तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल दादा मला बी होईल,
होईल तुला बुरगुंडा होईल, तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
तुला बी मला बी, तुला बी मला बी, तुला बी होईल दादा मला बी होईल,
तुला बी मला बी, तुला बी मला बी, तुला बी होईल मला बी होईल.
बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल दादा मला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
सोनी सण मोबाईल बरा चॅप्टर दिसतो रे, मुड द्या एक रुपयाला आदर वरच्या शूटिंग काढून घेतो. वाडगे माय बस की रे पिंट्या, गरिबी बस म्हणलं तर बसत नाही. म्हणतो मला म्हणतो मला शिलूला यायचंय, शिलूला यायचंय. हा नाही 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 नाही, शांत बस, शांत बस, शांत बस, शांत बस, शांत बस. नाही नाही ग, नाही ग, नाही ग, नाही ग, नाही ग, बस बस, शांत बस, शांत शांत बस. त्यो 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 कॅमेरेवाला आपला मामा आहे, हा घेऊन येतो तुला कुरकुस पडा, बिस्कुट पडा. बस बस, शांत बस, शांत बस. त्यो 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 बस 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 बस, शांत बस, शांत बस. हा नाही नाही, आपले बाबा आहेत बाबा.
गेले बस किती हो. नाही नाही बस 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 बस. हे बघ हे बघ बस किशा बस की बापावर गेले व. वाडगे माय वाडगे माय. हम्म. कच्छ मच्छ वरा नरसिंह रूपिणी भक्ता लागे स्तंभ पुडोनी हिरण्यकश्यपूचा वध करोनी भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला शिवयो. बुरगुंडा बैतला बुरगुंडा बै
बुरगुंडा बैठला बुरगुंडा बैठला
तुला बी होईल बुरगुंडा
तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल दादा मला बी होईल
तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल मला बी होईल.
वाडगे माय वाडके दादा वाडके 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 वरलाडीच्या का वाडके भिकाऱ्याला वाडके कडके वाडके काहीतरी वाडके वाडगे माय. ज्ञानदेव निवृत्ती सोपान नामदेवादी संत जन सवे कुरकुले घेऊन भीमा तटी उभी राहिले सेवयो. बुरगुंडा होईल बया ग तुला बुरगुंडा
बुरगुंडा होईल बया ग तुला बुरगुंडा
तुला बी होईल दादा मला बी हो
तुला बी होईल दादा मला बी होईल
तुला बी होईल दादा मला बी होईल
तुला बी होईल दादा मला बी होईल. बुरगुंडा होईल बया ग तुला बुरगुंडा होईल बुरगुंडा होईल बया ग तुला बुरगुंडा
वाडके वाडके का वाडके. ऐका बुरगुंडा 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 म्हणजे काय मावशी? बुरगुंडा म्हणजे काय? तर बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ असा होतो, तुला मुलगा होईल किंवा तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. लक्ष देऊ नाही का? बुरगुंडा बुरगुंडा बुरगुंड्याचा बुरगुंडा या शब्दाचा सरळ अर्थ काय होतो? तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. पण आमच्या एकनाथ महाराजांनी सुंदर असा अर्थ सांगितला, बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. ऐका, बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. हे बाबा तुला कोणतं ज्ञान होईल? तर तुला त्या भगवंताच्या दशावताराचं ज्ञान होईल. श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? ऐसा शकून सांगितला संती जे जे कार्य केला एका जनार्दनी आनंद झाला. माझा कुरकुला देखोनी माय भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी. ऐका. मला.